नमस्कार मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना एक अतिशय मोठी दिलासादायक बातमी. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येत आहे. काल अर्ध्यातच 23 सप्टेंबर 2024ला शिंदे सरकारच्या राज्य मंत्रिमंडळाची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली आहे. मित्रांनो, या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेत. शेतकऱ्यांसाठी देखील कालच्या बैठकीत महत्त्वाचे निर्णय झाले आहेत. मित्रांनो, दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाच्या दूध व्यवसाय विभागाच्या माध्यमातून देखील एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत झालेल्या निर्णयानुसार पुढेही राज्यातील दूध अनुदान योजना सुरू राहणार आहे. मित्रांनो, एवढेच नाही तर गाईच्या दुधासाठी दिल्या जाणाऱ्या अनुदानात वाढही करण्यात आली आहे. मित्रांनो, दूध उत्पादकांना आता गाईच्या दुधासाठी लिटर मागे 7 रुपयांचे अनुदान मिळणार आहे. मित्रांनो, राज्यातील सहकारी व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादकांना देण्यात येणाऱ्या 5 रुपयाऐवजी 7 रुपये अनुदान देण्याचा निर्णय मंत्रिमंडळ बैठकीत सोमवारी दिनांक 23 रोजी घेण्यात आला आहे. मात्र मित्रांनो, 35 रुपये दर कायम ठेवण्यात आला असून दूध संघांना 28 रुपये दर देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. हा वाढीव दर 1 ऑक्टोबरपासून देणे बंधनकारक असेल. राज्यात गाईच्या दुधाचे दर पडल्याने राज्यातील दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. मित्रांनो, याआधी हा दर 30 रुपये दूध संस्था तर 5 रुपये सरकारी अनुदान असा 35 रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला होता. नव्या निर्णयानुसार दूध उत्पादकांना दूध संघांनी 3.5 फॅट व 8.5 SNF या प्रतिकरिता 1 ऑक्टोबरपासून 28 रुपये प्रति लिटर इतका दर देणे बंधनकारक आहे. मित्रांनो, त्यानंतर दूध उत्पादकांना शासनामार्फत 7 रुपये प्रति लिटर त्यांच्या बँक खात्यावर वर्ग करण्यात येतील. त्यामुळे या शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर 35 रुपये भाव यापुढेही मिळत राहणार आहे. ही योजना 1 ऑक्टोबर 2024 पासून राबविण्यात येईल. तिचा आढावा घेऊन मुदतवाढ देण्यात येईल. मित्रांनो, या योजनेसाठी 965 कोटी 24 लाख इतक्या खर्चास मान्यता देण्यात आली आहे. तर मित्रांनो, हे होते दूध अनुदानात वाढीबद्दलचे अतिशय महत्त्वाचे असे एक अपडेट. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. आणि सर्वात महत्त्वाचे मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक नवनवीन योजनेच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.